परी, अभ्यास करते काय?
हम्म? हम्म. थांबा मला ते
विचारू काय तुला ह्यातलं काय?
विचारा पप्पा, काय विचारायचंय ते येत आहे मला सगळं.
बघ बरं तुला काय येतंय.
थांबा.
हे काय परे?
कुत्रा.
अगं ही काय कुत्रा आहे वय, ससा आहे. ही काय आहे?
शिर्डी.
शिर्डी होय परी ही. अगं हरिण आहे, त्याला मोठी मोठी शिंग आहेत वरती. काय शिकवलं का नाही काय माझ्या शाळेत तुला?
तुम्हाला हे सगळं येत आहे, आता मला कशाला विचारता? पप्पा, अजून विचारा काय विचारायचं ते.
काय विचारायचं का परे तुला? हा, तू सशाला कुत्रा म्हणती, हरणाला शिर्डी म्हणती.
ही हरण नाही, ही हरण नाही, ही हरण नाही.
ही हरण आहे. तुला पुढचं काय विचारायची इच्छाच राहिली नाही. तुझ्या शाळेत मॅडमचं तुझ्यावर लक्ष नसतंय काय की? तुला काय येतं का नाही परे?
येते.
येतंय. मला वाटतंय तुझं बाईचं तुझ्यावर लक्ष नाही वाटतंय.
अहो पप्पा, आमच्या बाईचं कुठं असतंय लक्ष माहितीये का?
कुठं असतंय का तुझ्या बाईचं लक्ष?
अहो पप्पा, आमच्या बाईचं जास्त लक्ष आमचा ड्रेस किती खराब झालाय, आमची केस कशी विस्कटल्यात, किती तोंड किती खडखट आहे, आम्ही आंघोळ केली का नाही, ह्याच्याकडे जास्त लक्ष असतंय.
तुझा अभ्यास घेणं लय अवघड आहे बाई. परे एक काम कर की बाळा, पाणी आण काय, लय ताण लागले.
हम्म. हम्म. नाही, मी आणणार, माझा अभ्यास चालू आहे.
मम्मीनं न सांगता पाणी आणून दिलं मला. बाळा अं, अजून एक काम आहे माझं, लय कंटाळा आला.
हं? हं.
तेवढी माझी वही घेऊन ये की हिशोबाची, त्याला लिहायचंय जरा.
नाही, माझा अभ्यास
असं काय तू कलेक्टर व्हायला लागली काय लगेच दोन मिनिटात? दोन मिनिटं तुझा वेळ वाया चाललाय.
अभ्यास मला करायचा आहे,
आणखी बाळा वही.
मला अभ्यास करायचा आहे.
अरे
हं?
काम तर मी तुला सांगतो, मम्मीच आणून द्यायला लागली. काय विषय आहे नेमका? मनानेच काम व्हायला लागली ती.
अहो पप्पा, काहीतरी पाहिजे असेल व.
तरी म्हणलं न सांगता कसं काय माझ्या हातापस्तूर यायला लागले सगळं. काहीतरी गरज दिसते मम्मीला.
हा, मम्मी काय पाहिजे का? पप्पाला बोलून टाक.
अहो ऐका की, संक्रांत जवळ आले, मला साडी घ्या की.
बोला.
अहो ती आपली शेजारी नाही का, तुम्ही तीन हजाराची साडी इतकी मस्त आली का नाही, लयच मस्त साडी आणली, मला बी घ्यायची. त्यातनंच फक्त पॅटर्न थोडासा वेगळा आहे. द्या की अहो, हां द्या की तीन हजार.
होय प्रगती, दवाखान्याचा खर्च चालू आहे, ही जी पॉलिसी आली आहे, चिवची ती सुकन्याची पॉलिसी आली आहे, तिला पैसे भरायचे आहेत, हिचं भरायचं आहे, आणि दवाखाना वागळा चालू आहे. एक रुपया खाली राहिला नाही बघ ह्या महिन्यात. ह्यावेळेस तू काय संक्रांतीचं डोक्यात आणू नको.
बघा की अहो, राहते ना पैसे अहो.
घरात आहे त्यांना त्यातली एखादी घाल साडी, कोणाला ओळखू बी नाही येणार.
बघा ना बघा ना बघा ना असते ना.
नाही प्रगती, एक रुपया शिल्लक राहत नाही बघ. पैशाला काय ताप देऊ नको. यावेळेस संक्रांत तू आपल्या जुन्या साडीवरच कर बघ. पैसे असल्यावर मी काय नाही म्हणतो का?
हम्म. हम्म.
लय तारांबळ चालू आहे पैशाची. कर आपलं तसंच,
कुठे गेलं माझा
बर बाबा नका घेऊ.
घाल आपली जुनी एखादी. हा.
हम्म, घालते जुनी. चालले मी घरात.
पप्पा? आपण तो का तिकडे पतंग कसे उडत, आपण बी.
<laughs> No, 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 no.
काय प्राइस आहे याची?
नऊशे.
नऊशे रुपये का?
हम्म.
जरा चांगली नाही का हो अजून?
मग हा एक पॅटर्न आहे असा. हम्म. असा काट येतो त्याला.
हम्म. अशी भारी संक्रांतीसाठी साडी दावा हो, अशी नको आहे.
बरं ठीक आहे.
अगं मम्मी, असं का करायला लागली?
शांत राहा बरं. ह्यातनं थोडी दुसरी दावा घ्यावं, मला संक्रांतीसाठी पाहिजे.
बरं ठीक आहे, दाखवते. हे बघा, ही तीन हजाराची साडी आहे.
हा असं दावा म्हणत होते, किती वेळ झाला तुम्हाला?
हे बघा, हा असा पदर येतो
हा
आणि हे ब्लाऊज पीस येतो असा आणि ही अशी साडी येते लाइनिंगची.
हा हा छान आहे, अशीच मला पाहिजे होती. लई मला नाव ठेवत होती. ही पॅक करा.
ठीक आहे.
अगं मम्मी, असं का केलं ग? नाराज होत्या ग पप्पा.
नाराज बिराज काय होत नाही तर संक्रांतीला काय मग मी साडी घेऊच नको काय? काय बसू काय? होलसेलमध्ये तुम्हाला दुकानासाठी जर माल पाहिजे असेल तर वर दिलेल्या नंबरवर मेसेज करा आणि एक दोन साड्या पाहिजे असतील तर खाली दिलेल्या नंबरवर मेसेज करा.
मारा मारा. अगं मम्मी, तू असं नाही करायला पाहिजे होतं ग.
तुझं काय ग, दुकानात बी अशीच म्हणतो ती, सगळ्या रस्त्याने बी हीच आहे. तू शांत राहा बरं का, गपचूप चल.
अगं मम्मी, तू असं नाही करायला पाहिजे. असं केलं पप्पा चिडते ग.
नाही चिडत, चल.
संस्कार कलेक्शन, कुर्डवाडी रोड, टेंभुर्णी. तू संस्कार कलेक्शन मध्ये गेलती काय?
हा, गेलती की.
तुला तर मी म्हणलो होतो पैसे नाही तर काय नाही, तर तू साडी कुठून आणली?
आणली.
मी तर तुला पैसे दिले ना, तू आणली कुठून मग?
अहो पप्पा, म, रोज पन्नास साठ पन्नास साठ चोरत होती आणि साडी आणली. अहो पप्पा, मम्मीनं तीन हजार साठवलं.
होय?
हम्म आणि त्याची साडी घेऊन आली. तुम्ही द्या नका देऊ, कसं का होय ना काढते मम्मी. तुम्ही पैसे दिला नाही तरी साडी आणून दाखवली.
असं काय?
हा. अहो पप्पा, पाकिटातला जरा हिशोब ठेवत जावा, पैसे जरा मोजून ठेवत जावा, लक्ष पण ठेवत जावा खिशावर, किती गाय फुट्यात किती असत्यात. मम्मीनं चोरून चोरून तीन हजार साठवलं. पाकिटावर लक्ष ठेवत जावा. मम्मी लय चोरटे आहे मम्मी.
तू आता इथून पुढे ना माझ्या पाकिटाला हात तर लावून टाक. आजपर्यंत मी हिशोब करून ठेवत नव्हतो म्हणून ह्याचा फायदा घेतला काय? चोरटी कुठली.
हम्म, असं सगळं पैसे करून टाकलं.